मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसंगावधान दाखवत वाचवले दुचाकीस्वाराचे प्राण. मुख्यमंत्र्यांच्या समयसूचकतेमुळे चार जणांचे वाचले जीव. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देवदूताप्रमाणे धावून आल्यानं एका व्यक्तीचे प्राण वाचले आहेत. या व्यक्तीसह अन्य तिघांना मदत करून मुख्यमंत्र्यांनी त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्याचे निर्देश संबंधित रुग्णालयातील डॉक्टरांना दिले आहेत. मुंबईहून नागपूरला परतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ बाजारगावातील सोलर ऑर्नामेंट्स कंपनीला भेट देऊन पाहणी केली. या घटनेचा आढावा घेऊन पुन्हा नागपूरकडे ते परतत असताना गोंडखैरीच्या बस स्थानकाजवळ एक अपघात झाल्याचं त्यांना समजलं. या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एक ट्रक आणि बाईकची धडक होऊन बाईक चालक ट्रकच्या बोनेटमध्ये जाऊन अडकला होता. त्याचवेळी त्या ट्रकला एक वेगन कारही येऊन धडकली. त्यातही गाडीतील काही जण जखमी झाले. अपघात झाल्याचं कळताच त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमली. ही परिस्थिती पाहून मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा तिथे थांबवण्याची सूचना केली. त्यानंतर ते स्वतः खाली उतरले. त्या ठिकाणी उभे राहून त्यांनी त्या तरुणाला प्रयत्नपूर्वक ट्रक खालून बाहेर काढायला लावलं. त्याचा पाय गंभीर जखमी असल्यानं तात्काळ त्याला आपल्या ताफ्यातील रुग्णवाहिका देऊन ते स्वतः त्याला नागपुरातील रविनगर चौकातील सेनगुप्ता रुग्णालयात घेऊन गेले. या तरुणाला तात्काळ अतिदक्षता विभागात दाखल करून त्याच्यावर उपचार सुरू झाले असून त्याची प्रकृती आता स्थिर आहे. या तरुणाचं नाव गिरीश केशवरावजी तिडके असं असून तो नागपूरच्या गोंड खैरीवाडी येथील रहिवासी आहे. त्याच्याशिवाय या अपघातात झालेले जखमी झालेले वंदना राकेश मिश्राम, सिद्धार्थवाडी नगरवाडी नागपूर, रंजना शिशुपाल रामटेके राहणार रामबाग मेडिकल चौक नागपूर आणि शुद्धधन बाळूजी काळपांडे राहणार मौदा नागपूर यांनाही रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावरही डॉक्टरांकडून उपचार सुरू झाले. या तरुणाला बाहेर काढण्यापासून त्याला रुग्णालयात दाखल करेपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः रुग्णालयात उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालक बनून या जखमी रुग्णांना तात्काळ रुग्णालयात दाखल केल्यामुळे हे सर्व प्रवासी सुरक्षित असून त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. मुख्यमंत्र्यांनी समयसूचकता दाखवून केलेल्या या मदतीबद्दल या रुग्णांच्या कुटुंबियांनी त्यांचे आभार मानले आहेत.
जनकवी पी. सावळाराम पुरस्कारानं निश्चितच जबाबदारी वाढली, पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा सूर. प्रत्येक पुरस्कार हा कलावंताला प्रेरणा देणारा असतो. पुरस्कार कोणाच्या नावाने मिळतो यालाही फार महत्त्व आहे. विविध क्षेत्रात काम करताना जेव्हा कलावंताला नावलौकिक मिळवत असताना अनेक यशापयशाला सामोरं जावं लागतं, असा स्ट्रगल काळ प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. परंतु जेव्हा आपल्यातील कलेला पुरस्कार प्राप्त होतो तेव्हा अशा यशापयशाचे क्षण आणखीनच उजळून निघतात. जनकवी पी. सावळाराम यांच्या नावानं प्राप्त झालेला पुरस्कार हा निश्चितच बळ देणारा तसंच आमची जबाबदारी वाढवणारा आहे, असे उद्गार पुरस्कारप्राप्त मान्यवरांनी सत्काराला उत्तर देताना काढले. ठाणे महानगरपालिका आणि जनकवी पी. सावळाराम कला समिती यांच्या विद्यमानं जनकवी पी. सावळाराम पुरस्कारांचं वितरण काल रामगणेश गडकरी रंगायतन येथे करण्यात आलं. यंदाचा पी. सावळाराम जनकवी पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके, गंगा जमुना पुरस्कार अभिनेत्री मधुराणी गोखले, साहित्य क्षेत्रातील पुरस्कार श्रीकांत बोजेवार, शिक्षण क्षेत्रातील पुरस्कार प्राध्यापक मंदार टिल्लू, तर उदयोन्मुख कलावंत हा पुरस्कार निवेदिका सानिका कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर नरेश म्हस्के, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, पी. सावळाराम कला समितीचे उदय पाटील, ओमकार पाटील आदीही उपस्थित होते. गदिमा आणि पी. सावळाराम हे समकालीन होते. पी. सावळाराम यांच्या गाण्यात गोडवा आहे. कल्पवृक्ष कन्येसाठी लावूनी बाबा गेला हे बोलणं सोपं आहे, परंतु सोपं लिहिणं फार कठीण आहे. लहानपणापासून त्यांची गाणी ऐकत आपण मोठे झालो. मानसीचा चित्रकार तो अशी सुंदर गाणी त्यांनी लिहिली. कविता या सुंदरच असतात, परंतु त्या कवितांना जेव्हा स्वरांचं कोंदण लागतं तेव्हा त्या अप्रतिम होतात, असे ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके यांनी नमूद केलं. पूर्वीचा काळ हा खरा संगीताचा होता. त्या काळातील आपण शेवटचे छोटे संगीतकार आहोत असं सांगताना नव्या पिढीशी आपले सूर जुळत नाही, ही पिढी फार पुढे गेलीये हे आपण चांगल्या अर्थानं सांगतो, असंही फडके यांनी सांगितलं. अनेक गीतकारांनी आपल्याला शब्द दिले, तसंच रसिकांच्या डोळ्यातील भाव हा आपला आशीर्वाद असल्याचं सांगत आज पी. सावळाराम यांच्या नावानं मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांनी ठाणे महापालिकेचे आणि जनकवी पी. सावळाराम समितीचे आभार व्यक्त केले. पी. सावळाराम हे प्रत्येकाच्या ओठावर असणारं नाव आहे. आईनं कवितांची गोडी लावली. विठू विठू माझा लेकरू.
M S R D C व्यवस्थापकाच्या मुलानं तरुणीला केलेल्या मारहाणीप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची मागणी. ठाणे येथे M S R D C व्यवस्थापकाच्या मुलानं एका तरुणीला मारहाण करून तिला जाणीवपूर्वक गाडीची धडक दिली. त्यामुळे त्याच्या विरोधात तातडीनं कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अन्यथा हिवाळी अधिवेशनात हा विषय लावून धरणार असल्याचा इशारा विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिला आहे. यातील अपघातग्रस्त पीडित तरुणीला न्याय मिळवून देण्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कटिबद्ध असल्याची ग्वाही दानवे यांनी दिली आहे. यातील पीडित तरुणीची दानवे यांनी रविवारी ठाण्यातील एका खासगी रुग्णालयात भेट घेतली. तिच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी महिला पोलीस अधिकारी आणि या प्रकरणाचे तपास अधिकारीही उपस्थित होते. या घटनेतील अश्वजीत गायकवाड यानं जाणीवपूर्वक गाडी अंगावर घातली आणि तरुणीला ठार मारण्याचा प्रयत्न करून तिला जखमी केलं. व्यक्तिगत विषय आणून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. खुनाचा प्रयत्न केल्याचं कलम पोलिसांनीही लावलं नसल्याचा आरोप पीडितेनं दानवे यांच्याकडे केलाय. त्याच अनुषंगानं अश्वजीत हा कोणाचा मुलगा आहे, कोण आहे यापेक्षा पोलिसांनी कायद्याचं पालन करावं अशा सूचना दानवे यांनी तपास करणाऱ्या पोलिसांना दिल्या आहेत. पोलिसांनी फक्त बेधडकपणे गाडी चालवण्याचा गुन्हा दाखल केलाय. तसंच या प्रकरणातून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही दानवे यांनी केलाय. तसंच या घटनेत दुसरी व्यक्ती असती तर त्याला अटक केली असती. कायदा हा सर्वांसाठी समान आहे. त्यामुळे वैद्यकीय अहवालाप्रमाणे पोलिसांनी गुन्हा दाखल करणं अपेक्षित असल्याचंही दानवे यांनी सांगितलं. ठाण्यात श्री रामअक्षता मंगल कलश यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. संपूर्ण देश राममय झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे जगभरातील भक्तांचं स्वप्न पूर्णत्वास जात आहे. संपूर्ण देशात राम मंदिराबाबत उत्सुकता असून देश राममय झाल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात बोलताना केले. राम मंदिर उभारणीसाठी ठाण्यातून एक चांदीची वीट आनंद दिघे यांनी पाठवली होती. त्यामुळे ठाणे आणि अयोध्येचं वेगळंच नातं असल्याचं त्यांनी सांगितलं.
ठाण्यातील गडकरी रंगायतन ते कोपिनेश्वर मंदिर मार्गादरम्यान श्रीराम अक्षता मंगल कलश यात्रा रविवारी दुपारी काढली होती, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, निरंजन डावखरे, माजी महापौर नरेश म्हस्के, विश्व हिंदू परिषदेचे सहमंत्री राजेंद्र पवार, कोपिनेश्वर मंदिर ट्रस्टचे पदाधिकारीही उपस्थित होते. राम मंदिर बनवणार परंतु तारीख सांगणार नाही असं काही लोक म्हणायचे, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिरही उभारलं आणि तारीखही सांगितली, असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी विरोधकांना लगावला. कलश यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजप तसंच शिंदे गटाच्या शिवसेना कार्यकर्त्यांसह विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. लेझिम, ढोलताशांच्या गजरात निघालेल्या यात्रेत श्रीराम जयराम रामची घोषणा सुरू होती. यात्रेसाठी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात होता. या मार्गावरील वाहतूकही काही काळ ठप्प झाली होती. यात्रेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. अयोध्येत राम मंदिर व्हावं अशी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती आणि ठाण्यात आलेल्या कारसेवा यात्रेत शिवसेना आणि ठाणे जिल्हाप्रमुख स्वर्गीय आनंद दिघे यांनी चांदीची वीट देऊन ती या अयोध्येला पाठवली होती. त्यामुळेच ठाण्याचे आणि अयोध्येचे एक जुनं नातं आहे. अयोध्येहून आणलेल्या कलशाचं तसंच अक्षतांचं ठाण्यात मिरवणुकीनंतर पूजन करण्यात आलं. याच अक्षता आता घरोघरी निमंत्रणासाठी वाटप केल्या जाणार आहेत.
आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून खूप आपले महाराष्ट्रातले देखील तमाम राम भक्त बावीस जानेवारीची वाट आतुरतेने पाहत आहेत. इथं प्रताप सरनाईक आहेत, मीरा भाईंदरमधून तीनशे राम भक्त पायी चालत गेले अयोध्येला. म्हणजे आपण विमानाने जातो, ट्रेनने जातो, गाड्याने जातो, परंतु पायी जाण्याची देखील एक श्रद्धा भक्ती या ठिकाणी राम भक्तांनी दाखवलेली आहे. आणि म्हणून आज अक्षता वाटपाचा कार्यक्रम होतोय. आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये या अक्षता पोचल्या पाहिजे आणि तमाम राम भक्तांनी त्यांना आपल्याला राम भक्तांना हे आमंत्रण द्यायचं आहे की अयोध्येला यायचं आहे, सगळ्यांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, राम लल्लाचं दर्शन घ्यायचं आहे.
प्रिया सिंग हल्ला प्रकरणी अश्वजीत गायकवाडसह तिघांना अटक करण्यात ठाणे पोलिसांना यश. प्रिया सिंग हल्ल्याप्रकरणी ठाणे पोलिसांनी प्रियकर अश्वजीत गायकवाडसह तीन जणांना अटक केली आहे. घटनेनंतर अश्वजीत आणि त्याचे साथीदार फरार झाले होते. रोमिल पाटील आणि सागर शेळके असं अटक केलेल्या त्याच्या दोन साथीदारांची नावं आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन लक्झरी गाड्याही जप्त केल्यात. अटक केलेला अश्वजीत हा एम एस आर डी सीचे व्यवस्थापकीय संचालक अनिलकुमार गायकवाड यांचा पुत्र आहे. या संपूर्ण प्रकरणाची एस आय टी अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश पोलीस आयुक्त जयजीत सिंग यांनी दिल्यानंतर पोलिसांनी ॲक्शन मोडमध्ये येऊन कारवाई केली. सोमवारी पहाटेच्या सुमारास प्रिया सिंग आणि तिचा प्रियकर अश्वजीत गायकवाड यांच्यात झालेल्या वादातून ही घटना घडली. अश्वजीत यांनी रागाच्या भरात आपल्या मित्राला प्रियाच्या अंगावर गाडी घालण्यास सांगितलं. मित्रानं गाडी तिच्या अंगावर चढवली आणि तिला गंभीर स्वरूपात जखमी केलं. त्यानंतर हे तिघेही जण फरार झाले होते. चार दिवसानंतर प्रियानं आपल्या सोशल मीडियावर याबाबत पोस्ट केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती प्रसिद्धी माध्यमांवर प्रसिद्ध झाल्यानंतर पोलीस खडबडून जागे झाले आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. घटनेला आठवडा होऊनही आरोपी फरार होते. या प्रकरणी पोलीस आयुक्तांनी एस आय टी अंतर्गत चौकशीचे आदेश दिल्यानंतर आपल्या शोधमोहिमेला वेग देऊन या तिघांनाही अटक केली आहे. आज या तिघांनाही न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांच्या विरोधात गुन्हे दाखल केले असून तपासात निष्पन्न झालेल्या पुराव्यानुसार कलमांमध्ये वाढ करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
प्रकरण होतं, किती जणांना अटक केलेली आहे आणि काय नेमके प्रोसेस होणार आहे यापुढे?
पोलीस स्टेशन कासारवडवली येथे दिनांक अकरा डिसेंबर रोजी भादवी कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, दोनशे एकोणऐंशी, तीनशे अडतीस, चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशावरून माझ्या नेतृत्वामध्ये एस आय टी विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं. विशेष तपास पथका पथकाने सर्व तांत्रिक व इतर सर्व पुरा पुराव्यांची पडताळणी केली. त्यामध्ये आतापर्यंत या गुन्ह्यात तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये अश्वजित गायकवाड, रोमिल पाटील आणि सागर शेळके यांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने दोन चारचाकी वाहने, एक स्कॉर्पिओ आणि रेंज रोवर गाडी ताब्यात घेण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
सर, तीनशे सातची मागणी त्यांनी केली होती, जी पीडित महिला होती त्यांनी, तर कशा प्रकारे तपास सुरू आहे?
तो तपासाचा भाग आहे, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.